नमस्कार, स्वागत आहे तुमचं Cultural Spicesमध्ये, जिथे मी शेअर करते तुमच्याबरोबर आपलं कल्चर. श्रावण महिना म्हटलं की सणवार, पूजा अर्चा आल्या आणि पूजा मग कोणतीही असो, प्रसाद हा आलाच. आणि प्रसाद म्हटल्यावर माझ्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे गोडाचा शिरा. तर चला मग बनवूया प्रसादाचा शिरा. सगळ्यात पहिले आपल्या ड्रायफ्रूट्स थोड्या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. मग सव्वा कप रवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. आता उरलेल्या तुपामध्ये केळी सॉफ्ट होईपर्यंत भाजायची आहेत. मग त्यात रवा, ड्रायफ्रूट, सव्वा कप पाणी आणि सव्वा कप दूध टाकून मिक्स करून एक मिनटं वाफवायचं आहे. मग त्यात सव्वा कप साखर, वेलची पूड, जायफळ पूड आणि केशर दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त मऊसूत सडसडीत केळाचा तुपाचा घमघमाट असलेला आणि जिभेवर गोडवा सोडणारा परंपरागत रव्याचा शिरा तयार आहे. तर तुम्ही पण या श्रावणात हा प्रसादाचा शिरा बनवा आणि देवाबरोबर स्वतःचंही मन प्रसन्न करा. तोपर्यंत भेटू पुन्हा.